Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.
वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या सलग पाच वेळा खासदार राहिलेल्या माजी खासदार तथा विद्यमान विधान परिषद सदस्य असलेल्या भावनाताई गवळी यांच्याकडे विदर्भातील शिवसेनेच्या सर्वात अनुभवी व प्रभावी नेत्या म्हणून पाहिलं जातं. त्यामुळे त्यांना संभाव्य मंत्रिमंडळात स्थान मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्या अनुषंगाने दिल्लीतून शिक्कामोर्तब झालेल्या यादीत आमदार Bhavna Gawli यांच्या नावाचा समावेश असल्याची माहिती समोर येत आहे. परिणामी वाशिमसह संपूर्ण विदर्भातील शिंदे सेनेच्या समर्थकांमध्ये उत्साह संचारला असल्याचे दिसून येत आहे. मंडळी नमस्कार, मी वसंत खडसे आणि आपण पाहत आहात Dainik Loktantra यूट्यूब चॅनल. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट आणि प्रचंड बहुमत मिळाले आणि पाच डिसेंबर रोजी महायुती सरकारचा शपथविधी सुद्धा सोहळा पार पडला आहे. मात्र मंत्रिमंडळ विस्तार रखडला होता, तो आज पंधरा डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्राकडून मिळाली आहे. या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी आपल्या शिलेदारांची नावे निश्चित केले असून शिंदे सेनेकडून सर्वाधिक नव्या चेहऱ्यांना पसंती देण्यात आली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर शिवसेनेच्या यादीत अनेक ज्येष्ठ माजी मंत्र्यांना डच्चू मिळाल्याची देखील माहिती समोर येत आहे. मंडळी, पाच डिसेंबर रोजी सत्ता स्थापनेच्या शपथविधीनंतर तब्बल एक आठवडा उलटूनही मंत्रिमंडळ विस्ताराला मुहूर्त मिळत नसल्याचे चित्र होते. अखेर महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचे बैठकांचे सत्र झाल्यानंतर महायुतीतील प्रमुख पक्षांच्या नेत्यांनी आपापल्या शिलेदारांची नावे दिल्ली शहराकडे पाठविली होती. त्या अनुषंगाने शिंदे सेनेने पाठविलेल्या मंत्र्याच्या नावावर दिल्लीतून शिक्कामोर्तब झाले असून सदर यादीत वाशिम जिल्ह्यातून आमदार भावनाताई गवळी यांना पसंती देण्यात आली असल्याची विश्वसनीय माहिती हाती आली आहे. परिणामी Bhavna Gawli यांना मंत्रिपद मिळाल्यास वाशिम जिल्ह्याच्या विकासाला तर चालना मिळणारच आहे, शिवाय पश्चिम विदर्भातील शिवसेनेच्या शिंदे गटाची ताकद सुद्धा वाढणार असल्याचे राजकीय तज्ज्ञ बोलत आहेत. मात्र राजकारण हा क्रिकेट सारखाच अनिश्चिततेचा खेळ असल्याने प्रत्यक्ष मंत्रिपदाची शपथ घेईपर्यंत काय होईल हे सांगणे अवघड आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्ताराकडे संपूर्ण महाराष्ट्रासह वाशिम जिल्हावासियांचे सुद्धा लक्ष लागले आहे. तर मंडळी पाहूया कोणत्या नव्या चेहऱ्यांना मिळणार आहे संधी. Bharat gogawale, Rajesh Shirsagar, प्रतापराव सरनाईक, Arjun Khotkar आणि भावनाताई गवळी, Mangesh Kudalkar आणि Prakash Abitkar आदीच्या नावांना मंत्रिपदासाठी पसंती देण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे. आमदार भावनाताई गवळी यांचे नाव यादीत समाविष्ट असल्याने वाशिम जिल्हावासियांची अपेक्षा पूर्ती होणार का, या प्रश्नाचे उत्तर लवकरच समोर येणार आहे. मंडळी, याबाबत आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या दैनिक लोकतंत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. लवकरच भेटूया नव्या विषयासह पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.